आता मी. नितेश दादा, आपकी शादी हो गई? हाँ, हो गई, हो गई. दो बच्चे भी है मेरे को. प्रशांत दादा, जेवण झालं का ताई? आम्ही नाशिककर. प्रशांत दादा, हो, झालं जेवण. कदाचित माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम आहे शिवदादा. प्रशांत दादा, तुमचं नाव काय आहे? माझं नाव विशाखा आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रशांत दादा, लाईक डन करा. प्रशांत दादा, दाजींना नमस्कार सांग. नक्कीच नक्कीच. दीपक दादा, गाडी चालवतो म्हणून टाइम भेटत नाही. ओके. शिवदादा, ताई, मुलं झोपली असेल तर दुसऱ्या रूममध्ये लाईव्ह घ्यायचा. किचनमध्ये आहे ना मग मी. <laughs> किचनमध्ये आहे ना मग मी. उठले तर परत आई म्हणतात काय चाललंय, झोपून पण देत नाहीत हिची बडबड बडबड बडबड. अजित दादा म्हणतात ते शिवादादा जय श्रीराम. शिवादादा आहे बाबा ऑन. <laughs> मीनाक्षी ताई, हाय ताई, जेवलीस का? हो मीनाक्षी ताई, झालं जेवण. तुमचं झालं का ताई जेवण? शिवादादा, मला काय आवाज येत नाही अजून पण. कसला आवाज काढू आता मी? प्रशांत दादा, पिल्लू कुठे आहेत तुझं? झोपलेले आहेत. बाकीच्यांना येते ना, ते देतात ना रिप्लाय. शिवदादा, समजून घ्या. मीनाक्षी ताई, हमारे गली में लाइसेंस है, दिखती नहीं है क्या मना? <laughs> हाँ, उसको दिखा नहीं ना, क्या करे अब मीनाक्षी ताई. शिवदादा, अजित दादा, जय शंकर. ज्ञानदीप ताई, मीनाक्षी ताई नमस्ते. प्रशांत दादा, आवाज येत नाही तुझा. हो, कस काय आवाज येत नाही बरं ह्यांना? मोबाईलच नवीन घ्यायचा. आता गॅलरीत आले आम्ही. हा, आता बोला. आता ते गाड्यांचा आवाज येतो, त्याला मी तरी काय करू शकणार नाहीये. आता बोला. आता आवाज येतोय का तुम्हाला माझा? काय चिकमगुनाथ, मैं पृथ्वी ग्रह से हो जी. हाँ जी, बोली जी, पृथ्वी ग्रह से ही बोली जी. रावीजी हॅलो. चंद्र कधी उगवला? चंद्र का मगाशी उगवलाय, आता मावळण थोड्या वेळाने. रावीजी, शायरी शायरी कुछ तो सुनाओ.
शिवदादा, मीनाक्षी ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जयशंकर. आता येतोय का शिवदादा तुम्हाला आवाज? प्रशांत दादा, जेवण केले का नाही तू? आवाज कुठे गेला? आवाज गायब झाला. मीनाक्षी ताई नमस्कार, दादा साहेब जयशंकर नमस्कार. अजित दादा, शिवदादा, तुमचे गाव कोणते आहे हो? शिवदादा, मीनाक्षी ताई हसताय ते. <laughs> मीनाक्षी ताई, ताई तुमचा आवाज लय छोटा येतोय. काय करू आता मी, माझा आवाजाचाच प्रॉब्लेम आहे. शिवदादा, मीनाक्षी ताई, मंगळवारी येणार आहे मी. का रे बाबा असले SMS करतो? तुला काय बहिणी नाहीत वय रे? होय रे, कशाला बोलायला लावतो आता मला? प्रदीप दादा हाय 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 हाय. प्रदीप दादा हाय. मीनाक्षी ताई, दादांना हसाय येते. काय झालं दादा हसायला? माझा आवाज ना चिचुंद्रेवाने चू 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 करते मी. काय पर्या अभी पागल बहीण, ठीक है, तेरे को पागल लगती तो हूँ मैं पागल, सबसे बड़ी पागल हूँ. समाधान दादा हाय. समाधान दादा हाय. लाईव्हला लाईक करा. शिवा दादा, पुण्याचा आहे मी, ताईंचा शेजारी आहे. हो, शेजारी शेजारी आहेत. गोपाल दादा हाय. तात्या भाऊ दादा म्हणतात ते जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे ताई. जय जिजाऊ दादा, जय शिवराय दादा, जय शंभूराजे दादा. दिलीप दादा हाय हाय. संदीप दादा हाय. तात्या भाऊ, शिवदादा नमस्कार. शिवदादा, मीनाक्षी ताई गले में है ना म्हणून हसायला आले. गले में है ना मतलब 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 हाँ हाँ हाँ, समझ में आया.